नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे रिअल सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 26 डिसेंबर 2023. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आज आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4795 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5041 रुपये क्विंटल. त्यानंतर ताट कळस आवक 85 क्विंटल, कमीत कमी दर 4600 आणि जास्तीत जास्त दर आहे 4751 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी आवक 1064 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4385, सर्वसाधारण दर आहे 4665. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4765 रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी आवक 348 क्विंटल, कमीत कमी दर 4400, सर्वसाधारण दर आहे 4550, जास्तीत जास्त 4700 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4800, जास्तीत जास्त 4900 रुपये क्विंटल. त्यानंतर उमरेड आवक 720 क्विंटल, कमीत कमी 3500, सर्वसाधारण दर आहे 4450, जास्तीत जास्त 4660 रुपये क्विंटल.